नमस्कार, मी Shilpa More.
Marathi Shilpa More YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते मैत्रिणी. तर आज मी आलेली आहे दादरला. दादरला कुठे आली आहे तर चला मी तुम्हाला दाखवते लोकेशन कुठे. मी आज आलेली आहे दादर वेस्टला. दादर वेस्टला तुम्ही फुल मार्केटमधून बाहेर पडल्यानंतर बघू शकता, फुल मार्केटमधून तुम्हाला बाहेर पडायचं आहे. आपण कबूतरखान्याला जे जातो बघा, पुढे गेला तर कबूतरखाना, पण आपल्याला पुढे नाही जायचंय. आपल्याला दादर स्टेशनहून फुल मार्केटमधून बाहेर पडल्यानंतरच इथे तुम्हाला स्टॉल दिसणार आहे आपल्या दादांचं, बरोबर वस्त्रविला या स्टॉलच्या अगदी खाली आपल्या दादांचं स्टॉल असणार आहे, जिथे आपल्याला नऊ रुपयांपासून वाण भेटणार आहे. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. आपला आजचा व्हिडिओ असणार आहे खास स्पेशल. आता मकर संक्रांती लवकरच जवळ येते, मकर संक्रांतीला लागणारं वाण आपण आता सुरुवात करणार. दादर स्टेशनला खूपच सुंदर अशी वाणांचं आहे. म्हणजे तुम्ही क्वांटिटी वाईज घेतला ना एकदम परवडेल. तुम्ही बाहेरून असं लोकल दुकानातून घेतला ना तुम्हाला परवडणार नाही. तर आजचा व्हिडिओ खास आपला असणार आहे मकर संक्रांती स्पेशल व्हिडिओ. कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला आता व्हिडिओला सुरुवात. आपण या दादांच्या स्टॉलला आलेलो आहोत. इथे तुम्हाला आहे ना कमीत कमी आठ रुपयांपासून वाणांचं आहे. इथे बघू शकता हळदी कुंकवाचे करंडे आहेत ना, वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन मध्ये तुम्हाला भेटणार आहेत. अं, दादा मला सांगाल का तुमच्याकडे स्टार्टिंग रेंज कितीपासून आहे? ते दादा आपल्याला दाखवणार. तर हे किती रुपयापासून आहे?
नऊ रुपयाला.
अच्छा, हे नऊ रुपयाला फक्त. आणि जर डझन वाईज घेतली तर दादा?
हो, नऊ रुपये, नऊ प्रमाणे शंभर रुपये डझन येईल.
अच्छा, शंभर रुपये डझन येणार ना. मस्त, एकदम खूप सुंदर आहे. आणि डिझाईन वेगवेगळे आहेत ना दादा ह्याच्यामध्ये?
त्यामध्ये सहा डिझाईन आहे बघा.
अच्छा, ह्याच्यामध्ये सहा डिझाईन्स येणार.
दहा ते किंवा दहा डिझाईन असेल.
ओके, मस्त डिझाईन आहे. आणि हे मस्त वाटलं ना एक वेगळं. आणि एक कुयरीमध्ये बघा किती छान भारी वाटतं डिझाईन. डिझाईन तुम्हाला एकशे एक भेटणार. तुम्ही फक्त या एकदा दादांच्या स्टॉलला व्हिजिट करा मैत्रिणी. आणि खरोखर खूप सुंदर अशा वाट आहेत आणि देण्यासाठी पण बरं, एखादा माणूस आहे ना खुश पण होईल दिल्यानंतर, असं दिल्यासारखं वाटेल वाण म्हणून काय. आणि नऊ रुपयात मैत्रिणी काय येतं एवढं एवढं नऊ रुपयात कुठलंही वाण येत नाही. हे बघा कळशाच्या डिझाईन मध्ये बघा खूप सुंदर, एकदम अमेझिंग आहे, एकदम खूप मस्त. वाव वाव डिझाईन आहे. आणि इथे दादा हे कसे आहेत दादा?
पंधरा प्रमाणे स्टार्टिंग आहे.
अच्छा, हे पंधरा रुपये. अच्छा, पंधरा रुपये पर पीस पंधरा. आणि
त्याच्यामध्ये पण सहा आठ सहा किंवा दहा डिझाईन आहे.
अच्छा, सहा किंवा दहा डिझाईन्स येणार. वाव, एकदम मस्त आहे बघा. हे गणपतीचं पण आहे ना, एकदम मस्त दादा, खूप सुंदर वाटलंय. भारी युनिक काहीतरी वेगळं बघायला भेटलंय. दादरला काहीतरी वेगळंच बघायला भेटतं मैत्रिणी आपल्याला. खरं भारी भारी एक एक आहेत, खूप सुंदर सुंदर असे डिझाईन्स आहेत बघू शकता. हे बघा अंड्याकृती आकाराचं नाही का, असं थोडंसं वेगळं असं मस्त वेगळं असं खूप छान छान अशा डिझाईन्स आहेत. आणि दादा हे मुखवटे आहेत का देवीचे? वाव, हे कळसाचं आहे ना, भारी एकदम मस्तच, खूप सुंदर असे डिझाईन्स आहेत. पतंगीच्या आकाराची पण आहे, एकदम युनिक ना, मस्तपैकी भारी एकदम काहीतरी दिल्यावर. अरे बापरे, सुपलीच्या आकाराची एकदम भारी, म्हणजे हळद कुंकू ठेवण्यासाठी बघा मस्तपैकी असं काहीतरी युनिक. हे पानाच्या आकाराचं आहे, काय भारी वाटतं मला हे, एकदम भारी वाटलं. सुपलीचं आहे, ते पतंगीचं आहे, काहीतरी वेगळं द्या की जेणेकरून आहे ना तुम्हाला एकदम दिल्यासारखं वाटेल. ओके दादा, हे काय मला सांगाल का देवीचे मुखवटे आपल्याकडे कितीपासून आहेत?
हे बघा, पन्नास पासून स्टार्टिंग आहे, पन्नास पासून.
अच्छा, पन्नास रुपयांपासून स्टार्टिंग आहे फक्त. अरे वा, मस्त पैकी खूप सुंदर. एक एक देवीचे मुखवटे बघूया आपण. एक एक भारी भारी डिझाईन्स आणि हुबेहूब देवीचं नाकी डोळी तर बघताना एकदम भारी. वाव, अमेझिंग, खूप सुंदर मैत्रिणी, एकदम भारी एकदम. आणि असं भारी वाटतं. आणि अं, तुम्ही आता मी इथे बघते म्हणून पण बघू शकता, इथे देवीची नथ पण, नथीला पण बघू शकता, एकदम ओरिजिनल नथ कशी असते तशी ओरिजिनल नथ आहे. खूप सुंदर असं आहे. इथे पण भरपूर सारे अ, मुखवट्यांमध्ये तुम्हाला प्रकार भेटणार. दादा, ते काय मला सांगशील का तिकडे?
कुयरी हळदी कुंकुमच्या.
अच्छा, हळदी कुंकुमची क्विरी आहे काय? वाव, हे पण एक युनिक वाटलं हो, एकदम भारी एकदम.
तीन मध्ये आहे हा, दोन मध्ये आणि हा सिंगल आहे.
अच्छा, हे हळद कुंकू आणि तांदूळ ठेवायला हे सिंगल पण भेटेल आपल्याला. ओके.
आणि हा डबल पण आहे.
अच्छा, डबल पण आहे. वा, हे काहीतरी वेगळं आहे ना, आता नवीन आलंय का दादा हे?
हो, नवीन आहे.
मस्तच, खूप सुंदर, एकदम छानपैकी मस्तच आहे. आणि अं, हे आपण अं, नवीन नवरींसाठी आपण जसं अं, हळदी आणि कुंकू देतो, हा तसं पण आहे ना डब्यांमधून डायरेक्टली.
हो,
हे बरं, आपलं ते पुड्या वाटण्यापेक्षा ते आपलं एक एक डब्बी दिली तरी आपलं बरं, मस्त काम झालं एकदम छानपैकी, खूप सुंदर. ह्याचं अं, हे किती पीस येतात एका ह्याच्यामध्ये?
त्यामध्ये बारा पीस आहेत.
अच्छा, एकामध्ये बारा पीस येतात ना. ओके, मस्त. हे एकदम खूप सुंदर आहे, एकदम भारी एकदम. हे बघा, एकामध्ये बारा पीस येणार असे, म्हणजे अजून आहेत आतमध्ये, अं, पण आता हे तुम्हाला मी एक दाखवते सॅम्पल म्हणून. हे कुंकुवाचे कर हे आहेत डबे आहेत, मस्त, खूप सुंदर. आणि इकडे आता पुढे वळणार आहे आपण, पुढे बघणार आहोत. आता हे जरा मोठी साईज, आता आपण जर छोट्यांपासून आलो, नऊ रुपयांपासून सुरुवात केलेली, बरोबर आहे. आता थोडं मोठं साईज मध्ये बघणार आहोत. आता हे काय आहे बोला?
हे मोर आहे, मोर.
अच्छा, मोराच्या डिझाईन मध्ये आहे ना. मला एक ओपन करून दाखव ना. हे एक भारी वाटलं रे, खूपच सुंदर.
ते याला असं लावायचे.
वाव, हे मस्त एकदम छान वाटलं एकदम ना, काहीतरी युनिक आणि वेगळं असं फुल पिसाराचा फुलल्यासारखं एकदम मस्त, खूप सुंदर.
आणि हा अनब्रेकेबल आहे.
वाव, मस्त. म्हणजे हे तुटणार नाही वगैरे असं.
हा, हे बघा ना,
अरे वा, म्हणजे कसंही हे करा, यूज करा. ओके, हे वाटीमध्ये एक बघू शकता, वाटींमध्ये आहे परडी.
परटी आहे, परटी.
ओके, हा हा हा, सही, एकदम नवीन नवीन आले. हा, आम्ही पहिल्यांदा असं दादरला आल्यानंतर काहीतरी वेगळं. आपल्या दुकानमध्ये नाही भेटणार, लोकल दुकानामध्ये असलं माल, आणि तिथे भेटलं तरी किती महाग विकतात.
हो,
मग अरे वा, भारी एकदम, खूप सुरेख आणि सुंदरच आहे ती, मस्तच, खूप छान. आता एक एक डिझाईन आपण बघत जाऊया. हे एक आहे ना,
हा स्क्वेअरचे परटी आहे.
हे कसले आहे?
स्क्वेअर मध्ये स्क्वेअर असतं ना,
अच्छा, स्क्वेअर मध्ये. ओके, आता आपण गोल मध्ये बघितली तर आता ही स्क्वेअर मध्ये आहे. ओके, हम्म. खूप सुंदर, हे पण छान आहे. वाव, मस्तच ना मोराच्या डिझाईन मध्ये आणि छान वाटते.
हा एक अजून पलटी आहे. हा मोराचे असेल, मोरा पीस.
ओके. अच्छा, हे मोर पीस मध्ये आहे ना. ओके, अरे वा, म्हणजे मला नवीन नवीन दिसलंय एक एकदम भारी वाटलं एकदम बघूनच, छान पैकी असतं ना काय. वाव, आणि जे कड्यालाच आहेत ना मोर असे दिलेले दादा, मस्त एकदम छान वाटलं. आणि पीस आहे साईडून पूर्ण पीस आहे आणि दोन वाट्या आहे ना तुम्हाला हळदी कुंकूसाठी, इथे तुम्ही तांदूळ ठेवू शकता. किती भारी वाटतं एकदम मस्तच, खूप सुंदर आणि युनिक असं. असे भरपूर डिझाईन्स, भरपूर कलेक्शन मैत्रीण तुम्हाला इथे बघायला भेटणार आहे. वेगवेगळ्या शेप मध्ये आहेत, वेगवेगळ्या आकारामध्ये तुम्हाला आहेत. छान असे कलेक्शन बघायचं मैत्रीण तुम्हाला, खूप सुंदर आहे. तुम्ही एकदा स्टॉलला व्हिजिट करा नक्की दादाच्या, तुम्हाला अप्रतिम. इथे बघा कासवाची डिझाईन काय भारी ना एकदम कासवामध्ये, मस्तच छान वाटतं. आणि दिल्यासारखं पण लोक खुश पण होतील आणि मस्त एकदम छान छान डिझाईन. मी तुम्हाला एक डिझाईन शो करते, तुम्ही अवश्य या दादांच्या स्टॉलला व्हिजिट करा. मस्तपैकी खूप सुंदर सुंदर असे इथे बघा या वाट्या पण आहेत इथे. भारी भारी ना, किती छान वाटतं.
या वीस रुपयाला एक.
मला तर खूपच आवडला हा स्टॉल व्हिजिट केल्यावर भारी मध्ये.
किती पाहिजे?
आणि खरोखर अं, हे जे लोकल स्टॉल वाले बसतात ना यांच्याकडून खरंच घ्या. तुम्ही मोठमोठ्या दुकानवाल्यांकडून घेता काही उपयोग नाही मैत्रिणी. रेट भारी, रेटच्या रेट अवाढव्य रेट लावतात, पण इथे आपल्याला रिझनेबल रेटमध्ये, मेन म्हणजे कसं आपल्याला सर्वसामान्य माणसाला परवडेल ह्या रेटमध्ये आपल्याला इथे भेटणार आहे. बघा काय वाट आहे, काहीतरी वेगळं द्यावं, तेच तेच तसंच वाटून वाटून काय नाही, काहीतरी आपल्याला युनिक आणि वेगळं दिलं ना तर जरा बरं वाटतं, नाही तर काय उपयोग तेच तेच देऊन देऊन.